ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी तुटून पडा. मग तिथे बघू नका की हा माझा भाऊ आहे, हा माझा मित्र आहे, माझा काका आहे, माझा चुलता आहे, माझा मावस भाऊ आहे, या गोष्टी बघू नका. कारण सुरुवात अशी करा, ज्या ठिकाणी तुम्ही राहत आहात, ज्या गावात तुम्ही राहत आहात त्या ठिकाणाहून सुरुवात करा, तरच तुम्ही युवा क्रांतीचे सदस्य पदाधिकारी हे तुम्ही दिसाल. जिल्ह्यात गेलेली आहे. संघटनेने जे लावलेलं रोपटं त्याचा आता वटवृक्ष होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि संघटना चांगलं कार्य करायला ज्यावेळेस लागते, हा आजचा चौधरी साहेब तुम्हाला मी आता सांगतो, हा इतिहास आहे. कारण मी राजकारण करून सोडून दिलं आहे. कारण ज्या ठिकाणी चांगलं काम आलं त्या ठिकाणी गतिरोधक विरोधक हे निर्माण होणारच आणि तुमच्या जवळचे निर्माण होतील. जळाऊ वृत्ती, तुम्ही चांगलं काम केलं तर ते जळणार, पण त्यांना जळून खाक होऊ द्या, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. कारण तुमच्या कामाची पावती तो परमेश्वर देईल आणि ज्याचं तुम्ही कार्य कराल ती व्यक्ती देईल. दुसऱ्या कोणी तीन पाटाची तुम्हाला गरज नाही की कोणी तुम्हाला चांगलं, अरे चांगलं म्हणणारा आहे भगवंत आणि स्वतःचा आत्मा तो परमात्मा, गरज नाही आपल्याला कोणाची. संघटनेने तुम्हाला I D card दिलेला आहे, तुमच्या गळ्यात पावर आहे. आतापर्यंत महाराष्ट्रातलं प्रत्येक सदस्य आणि पदाधिकाऱ्याने अनुभवलेला आहे. ज्या ठिकाणी काही काम असेल लाडसाहेब, ज्या ठिकाणी काही काम असेल, अडत असेल, त्या ठिकाणी जर संघटनेचा आमचा पदाधिकारी I D card घेऊन जात असेल तर त्याला मान आणि सन्मानाने त्या ठिकाणी खुर्ची देण्यात येत आहे. मान सन्मान त्या ठिकाणी अधिकाऱ्याकडून देत आहे. हे काम आमचा महाराष्ट्रातला प्रत्येक पदाधिकारी करत आहे. आता अंकुशराव आगरकर यांनी सांगितलं की माहिती अधिकार काय विषय आहे. पोलीस समजू नका, पोलिसाच्या मागे पुढे करू नका. तुम्हाला जर ज्या ठिकाणी त्यांनी मानाने सन्मानाने थोडी वागणूक दिली त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्या जवळ जाऊन त्यांना सहकार्य करा, त्यांना कुटुंबात त्यांच्या कुटुंबाला सहकार्य करा, ते जे सांगतील ते करा. परंतु तेही करत असताना पहिले तुमचा रोजगार, घर हे सर्व सांभाळा. आहेत आता आमचे लाड साहेब सारखे, लाड साहेब तसे आमच्या जयश्रीताई आहे तिथे बसलेले. असे अनेक प्रकार. एक पी एस साहेबांनी कोणी फोन केला त्यावेळेस, म्हणजे असं असं तसं, अरे असं असं दोन मिनिटं थांब, मी तुला सगळं डॉक्युमेंट पाठवतो. आणि त्यानंतर माझ्याशी साहेब ते डॉक्युमेंट बघितल्यानंतर त्यावेळेस त्यांनी नमस्कार केला. अरे आम्ही निस्वार्थ गृहमंत्र्यांनी आदेश काढलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी पोलीस अधिकारी पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की जिथे काही असं काही चांगले गावात लोक असतील त्यांना तुम्ही जोडा, ते सोबत घ्या.
पण काही लोकांना ते चालत नाही. जे माझ्या युवा क्रांतीच्या पदाधिकारी सदस्यांना मान सन्मान भेटेल त्या ठिकाणी युवा क्रांतीचा पदाधिकारी नतमस्तक होईल. असंच काम पोलीस मित्र म्हणून करा. पत्रकार संरक्षणच्या माध्यमातून ज्या काही समस्या असतील, पत्रकार बांधव आपल्या संघटनेत खूप काही आहे. ज्यावेळेस आपला पत्रकार बांधव आपल्या शहरात, विभागात चांगली बातमी तयार करतो, त्या बातमीला जर कोणी विरोध केला, त्याचा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न कोणी केला तर त्या ठिकाणी.